आजची तिसरी माळ आणि आपण जुन्नर शहराच्या पश्चिमेकडे असणारं वरसुबाईचं जे दैवत आहे त्या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणचं हे बांधकाम जर पाहिलं तर अत्यंत विलोभनीय किल्ला आहे. या बांधकामाचं भाग जर पाहिला तर मागे 4-5 वर्षापूर्वी अत्यंत जीर्ण अवस्थेमध्ये होतं, परंतु जुन्नरच्या परिसरामध्ये असणारी EBCA engineering builder association जे आहे त्यांच्या या तरुणांच्या माध्यमातून या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी या तरुणांच्या माध्यमातून जुन्नर शहर आणि परिसरामध्ये असणाऱ्या ज्या देवता आहेत त्या ठिकाणी भेट दिली जाते. नवरात्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी जोगवा गायला जात असतो. या EBCAचे काही पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत. या मंदिराचं बांधकाम करण्याचा मनोदय त्यांच्या मनामध्ये कसा आला ते मला सांगतायत. माझ्याबरोबर मिलिंद जगडे आहेत, पाहूया ते या ठिकाणी आपल्याला काय सांगतायत.
जुन्नर शहर व परिसरातील बातम्यांबरोबरच धार्मिक सण उत्सवांचं प्रक्षेपणही I1 news channel करत आहे. नक्कीच I1 news चॅनलचा आम्हाला अभिमान वाटतो. Engineer builder contractor association Shivneri Junnar ही जुन्नर शहर व परिसरातील समूह व्यावसायिक लोकांची एक संघटना आहे. खरं तर संघटना म्हटलं की तिची अनेक उद्दिष्टे असतात, अनेक कार्य असतात, परंतु engineer builder contractor association Shivneri Junnar ही एक अशी संघटना आहे, यांचं एक असं बॉन्डिंग तयार झालेलं आहे की संघटना नसून आता एक परिवार स्थापन झालेला आहे. एकमेकाबद्दल असलेलं प्रेम, असलेला आदर, त्यामुळं आमचं हे परिवारामध्ये रूपांतर झालेलं आहे. आम्ही सर्व परिवारातील सदस्य नवरात्रीमध्ये 9 दिवस जुन्नर शहर व परिसरातील सर्व देवींच्या मंदिरामध्ये जाऊन देवींची पूजा करतो, आरती करतो, जोगवा म्हणतो. खरं तर हे सगळं का करायचं? चार लोक एकत्र येऊन एक गट स्थापन होतो, त्याला संघटना म्हणतात. आमची जी संघटना आहे ती व्यावसायिक संघटना आहे. संघटनेचं प्रमुख उद्दिष्ट जे आहे ते आमच्या संघटनेत दोन उद्दिष्ट आहेत. एक उद्दिष्ट म्हणजे व्यवसाय करताना आम्हाला ज्या अडीअडचणी येतात त्या अडीअडचणी दूर करणं, आमच्या सदस्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं आणि त्याला स्वतःचा आत्मविश्वास वाढवणं, जेणेकरून त्याला प्रगती साधता येईल. परंतु जे दुसरं उद्दिष्ट आहे आमचं महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, आपण ज्यावेळेस आपली व्यावसायिक प्रगती करतो त्यावेळेस आपण समाजाचे काहीतरी देणं लागतं, समाजाचं ऋणही आपण काहीतरी फेडलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, हा आमचा प्रमुख उद्देश आहे. म्हणूनच आम्ही या नवरात्रीमध्ये देवीजवळ असा जोगवा मागतो, अशी प्रार्थना करतो की देवी आम्हाला एक शक्ती दे, की आम्हाला एक चांगली ऊर्जा दे की आम्ही समाजाचं ऋण फेडू, आम्ही समाजाची सेवा करू. आणि याचाच प्रत्यय तुम्हाला वरसुबाई मंदिर दिसतं. ते वरसुबाई मंदिर जे आहे ते पूर्वी फार जुनं असं मंदिर वाटत होतं. आमचे EBCतील सदस्य तसेच जुन्नर पंचक्रोशीतील या मंदिराचा जीर्णोद्धार केला. परिसरातील नागरिकांनी देणगी रूपाने आम्हाला देणगी दिली आणि बघता बघता हे मंदिर उभं राहिलं. आणि जुन्नरचं शिवाई देवीबरोबर वरसुबाई देवीचं नावही आज आपल्या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं आणि एक आकर्षक असं मंदिर या परिसरामध्ये उभं राहिलेलं आहे. मित्रांनो, EBCAचं उद्दिष्ट हे फक्त स्वतःचा विकास न करता समाजाचा विकास झाला पाहिजे. I1 news channel जे आहे ते तुम्ही पाहताय, गणेश उत्सवामध्ये I1 news channel सक्रिय होतं. संपूर्ण मिरवणुकीचं हे I news चॅनलने प्रक्षेपण केलेलं आहे. आणि त्यांनी जे म्हणजे नदीमध्ये जे प्रदूषण होतं, निर्माल्य वगैरे आपण जे टाकतो, हे निर्माल्य वगैरे सुद्धा म्हणजे विशिष्ट ठिकाणी त्यांनी गोळा केलं, त्याचं परिपूर्ण प्रक्षेपण त्यांनी आज सगळ्यांना दाखवलं की जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची त्यांनी काळजी घेतलेली आहे. म्हणूनच मित्रांनो, आता हे नवरात्र उत्सव यामध्ये आपण सर्वजण भक्तिभावानं आपल्या घरातल्या गृहिणी सर्व घटाची स्थापना करतात. घटाची स्थापना करत असताना आपण 10व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण घटाचं विसर्जन करतो. ते विसर्जन करत असताना आपण तो घट नदीमध्ये टाकतो आणि पुन्हा एकदा आपण प्रदूषणाला साथ देतो असं होतं. तेव्हा आता मला असं एक आवाहन करायचं आहे, EBC तर्फे म्हणा किंवा आपल्या न्यूज चॅनलतर्फे म्हणा, घटामध्ये जी आपण माती वापरतो ती माती खरं तर आपण शेतातली घेतो. ती माती अतिशय सुपीक माती असते आणि ती परत शेतात गेली पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून ही माती आपण सर्वांनी घट विसर्जन करत असताना पुन्हा शेतामध्ये टाका. आणि आपण जे कलश ठेवतो त्यामध्ये, तो कलशमध्ये पाणी असतं हे. आणि I1 news channel अतिशय सुंदर असा उपक्रम चालू केलेला आहे की ते घट ते त्या जो कलश आहे ते गोळा करणार आहेत आणि ते पाणी आपण जे वृक्षारोपण केलेलं आहे 2 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र शासनाने मला वाटतं ते त्याच्यामध्ये ते सर्व पाणी ते सोडणार आहेत, म्हणजे ते ह्याच्या प्रकारे वगैरे. तर माझं असं म्हणणं हा कलश आपण त्यांच्याकडे सुपूर्द करावा का जेणेकरून आपण पर्यावरणाचा ऱ्हास कमी होईल आणि एक सुजलाम सुफलाम भारत तयार करण्याची जी आपली पंतप्रधानांची इच्छा आहे, मोदींची इच्छा आहे, त्याला एक छोटासा हातभार लागल्यासारखं होईल असं मला वाटतं. मला अजूनही एक आवाहन करूशी वाटतं की आपण सर्वजण समाजातील लोक असू किंवा आपण सर्वजण असू, आपण गेले नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस या देवीचा आपण महिमा गातो, देवीचा उत्सव आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. मित्रांनो, ही आदिशक्ती आहे, आदिमाया आहे, स्त्रीचा आदर आपण त्या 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 दृष्टीने करत असतो. आपण आपल्या समाजामध्ये स्त्रीचा आदर करा आणि समाजामध्ये होणाऱ्या स्त्री भ्रूण हत्या रोखा, हे माझं आणि आमच्या EBC परिवाराचं सर्वांना आव्हान आहे.
या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्तपणे स्त्रीचा असणारा सन्मान, आईचा असणारा सन्मान, बहिणीचा असणारा सन्मान केला गेला पाहिजे, कारण की आदिमाया आहे आणि आदिमायाचे हे 9 दिवस साजरे केले जात असतात. माझ्याबरोबर त्यांचे सहकारी विनायक शेठ करपे आहेत, पाहूयात ते या ठिकाणी आपल्याला काय सांगतायत.
धन्यवाद आयवन, तुम्ही हा एक छान उपक्रम गणपतीबरोबरच नवरात्राचा घेतलेला आहे. त्यामुळं देवीचं महात्म्य जुन्नर शहरातलं जे काय आहे ते संपूर्ण जुन्नर शहरामध्ये दिसणार आहे. EBCA गेल्या 3 वर्षापासून हे जुन्नर शहरातल्या आणि परिसरातल्या देवींना भेट देण्याचं काम करत आहे. त्याची ऊर्जा खरं तर ही वरसुबाईचं मंदिर आहे. 5-6 वर्षापूर्वी या ठिकाणी आमचे काही EBCतले मित्र मिलिंद झगडे, करपे, त्याचबरोबर वैभव मलठणकर, शंभूकाका गाजरे, रवी काजळे या लोकांनी ह्या मंदिर उभारण्या करण्यासाठी खूप चांगलं योगदान दिलं आहे. त्यांना समाजाने पण पाठबळ दिलं आहे आणि ह्या ठिकाणी आज हे देवीचं मंदिर उभं राहिलं आहे. आणि ह्या देवीच्या मंदिरापासूनच आम्हाला एक स्फूर्ती मिळालेली आहे की गेले 4 ते 5 वर्ष झाले आम्ही ह्या परिसरातल्या देवींना भेट देतोय.
मित्रांनो, खरं कारण एक असं आहे की आम्ही समव्यावसायिक संघटना असलेली ही सगळी मंडळी आहोत, पण आम्ही एक फिजिकल फिटनेसच्या बाबतीमध्ये पण एक अवेअर असतो. आम्ही दरवेळेस या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर रोज सकाळी फिरण्याचं काम करत असतो आणि त्याच माध्यमातून मग आम्ही शिवाईदेवीला जात असतो. मग आधी 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी आम्ही कंटिन्युअस फक्त 8 दिवस शिवाईदेवीला जायचो, पण गेल्या 3 वर्षापासून आम्ही असा एक उपक्रम राबवला आहे की ह्या परिसरातल्या असलेल्या तुळजाबाई असेल, अंबा अंबिका असेल, दुर्गाबाई, वरसुबाईच्या लेण्या असतील आणि वेगवेगळ्या डोंगरावरच्या लेण्यांमध्ये आम्ही जायचं काम चालू केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे खरं तर जुन्नर ही एक पर्यटन भूमी आहे आणि ह्या पर्यटन भूमीमध्ये असंख्य पर्यटक फिरत असतात, पण आपल्या जुन्नरमधल्या बऱ्याचशा लोकांना ह्या देव्यांचं महात्म्य किंवा ह्या देवांची स्थळं माहिती नाही आहेत. जुन्नरच्या 5-6 डोंगरांमध्ये या सगळ्या देव्या आहेत आणि ह्या देवींना जाण्याचं काम आम्ही करतो. त्या ठिकाणी एकटं दुकटं जाण्याचं नक्कीच थोडंसं भीती वाटते. उदाहरणार्थ अंबा अंबिका देवी जी आहे, पण ग्रुपने गेलं तर त्याचा तोही फायदा होतो. म्हणजे आता जो काही काळ चालू झालेला आहे, पाऊस संपतोय आणि एक थंडीचे दिवस चालू होतात, त्यातला हा सगळा नवरात्रोत्सव आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला, निसर्गाच्या दृष्टीने खूप चांगला, की संपूर्ण हिरवगार वातावरण असतं. आपल्या ह्या जुन्नर पर्यटन भूमीमध्ये खूप चांगल्या सोनकीच्या फुलांनी अगदी कास पठारासारखं वातावरण तयार झालेलं असतं आणि त्यामुळेच आपण जर बाहेर पडलो तर हा सगळा समाज बाहेर पडेल आणि निरनिराळ्या डोंगरांवर जाऊन तुम्ही जर पाहिलात तर आंबे आतवीच्या भागामध्ये असलेली दुर्गादेवी आहे, वरसुबाई आहे, खूप अप्रतिम ठिकाण आहे. आम्ही सहकुटुंब त्या ठिकाणी जात असतो आणि या ठिकाणी देवीचं तर दर्शन घेतोच, पण त्याबद्दल निसर्गाचा आनंद ह्या ठिकाणी आम्ही एन्जॉय करतो. मला सर्व जुन्नरवासियांना आणि ह्या आयवनच्या प्रेक्षकांना एक विनंती करायची की आपण हे जे आत्ता सांगितलेलं आहे की पर्यावरणाचे ऱ्हास होऊ नये त्या दृष्टीने जे काही पर्यावरणपूरक जसा गणेशोत्सव साजरा केला, त्याचबरोबर हे जे नवरात्रोत्सव साजरा करत असताना त्या ठिकाणी असलेले घटाची माती ही एका चांगल्या शेतामध्ये ठेवूया किंवा एखाद्या झाडाच्या जवळ ठेवूया, जेणेकरून त्या झाडाला पाणी थेंबे थेंबे मिळत राहील आणि झाड चांगल्या पद्धतीने वाढत राहील. पर्यटनाच्या पुढे असलेला हा जुन्नर अजून अधिक सुजलाम सुफलाम राहील. आणि त्याचबरोबर ह्या नवरात्रोत्सवापासून ह्या निसर्गामध्ये फिरायला सुरुवात करा, जेणेकरून हेल्दी जुन्नर या ठिकाणी चांगलं राहील.
पर्यावरणाचा होणारा ऱ्हास हा या ठिकाणी टाळला जावा या दृष्टीनं ही सर्व मंडळी प्रयत्न करते आणि स्वतःची फिजिकल फिटनेस देखील अत्यंत उत्तम राहावा यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणजेच फक्त अर्थार्जन न करता समाज प्रबोधनाचं कार्य या मंडळीकडनं केलं जातं. फक्त EBCS नाही तर माझ्याबरोबर इतरही व्यापारामध्ये सहभागी असणारे आणि मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये काम करणारे वैभव शेठ मलठणकर माझ्याबरोबर आहेत. पाहूयात ते काय या ठिकाणी आपल्याला सांगतायत.
2008 साली एक 10-12 <clears throat> तरुण एकत्र येऊन मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा म्हणून आम्ही एक संकल्प केला. त्यावेळेस आमचे एक ज्येष्ठ जे आहेत शंभू काका गाजरे, रवींद्र काजळे, केंद्रे भाऊसाहेब, दत्तात्रय चौधरी यांच्या पण एका ग्रुपच्या मनामध्ये असं होतं की ह्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा. मग असं दोन टीम एकत्र येऊन 2008 व 9 साली या मंदिराचा जीर्णोद्धार झाला.
त्याच्यासाठी जुन्नर शहरातील सर्व नागरिकांनी लोकवर्गणी देऊन जवळजवळ 9 लाख रुपये खर्च करून आम्ही या मंदिराचं काम केलं. हे काम करत असताना एक मोठं टीमवर्क होतं ज्येष्ठांचा आणि कार्यकर्त्यांचा. त्याच्यात बंडू करपे असतील, मिलिंद झगडे असतील, संजय गांधी असेल, मी असेल, किशोर परदेशी असतील, आमचे सगळे सिनियर असतील, शंभूकाका गाजरे वगैरे. असंख्य अडचणी मंदिराच्या कामासाठी येत होता, पण गावातले जुने मंदिरं डेव्हलप व्हावेत या एकाच ध्यासाने हे सर्व जण निघालेले होते व त्या हिशोबाने या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आत्तामध्ये फॉरेस्टला आम्ही भरपूरसं हे केलं आहे की इथं साईडला गार्डन व्हावं, जेणेकरून पर्यावरणासाठी आपण काहीतरी करूया. त्याच्यानंतर शेजारी किरण कबाडीची जागा आहे, त्यांना पण आपण डेव्हलपसाठी नाही का की पर्यावरणाच्या हिशोबाने झाडं वगैरे लावून थोडंसं जुन्नरच्या सौंदर्यात भर पडावी अशी एक आमची संकल्पना आहे. व जुन्नर शहरातील जेवढे जुने मंदिर आहेत ते तरुणांनी जीर्णोद्धार करून नाही का नवीन मंदिरं बनवण्यापेक्षा त्याचा जीर्णोद्धार करून नाही का जास्तीत जास्त जुन्नर शहराचं वैभव कसं वाढवता येईल याच्यासाठी तरुणांनी प्रयत्न करावेत अशीच माझी अपेक्षा आहे.
ऐतिहासिक जुन्नर त्याचा वारसा जतन करण्याचं या तरुणांनी सगळे काही ठरवलंय. पण असाच एक तरुण माझ्याबरोबर आहे, EBCAचे माजी अध्यक्ष संजय गांधी माझ्याबरोबर आहेत. परत ते काय सांगतात?
धन्यवाद सर. सर्वप्रथम I1 news आभार देतो, आभार व्यक्त करतो. तुम्ही गणेशोत्सवात पाहिलं खूपच चांगल्या पद्धतीने म्हणजे विधायक तुम्ही कार्याची दखल घेताय आणि इथून म्हणजे आत्ताही तुम्ही हेच कार्य करताय, त्याबद्दल आपले धन्यवाद. आत्ता सर्वांनीच उल्लेख केला आहे, पुन्हा एकदा वरसुबाईच्या मंदिराबद्दल सांगतो. आपण पूर्वी यायचो, बहुतांश आपल्या सर्व जुन्नरकरांच्या स्मरणात असेलच पूर्वीचं मंदिर. आणि असाच वैभवदादांनी हे मांडलं, त्यांची पूर्ण टीम किशोर शेठ, ललित गुजराती असतील, सिनियरमध्ये रवी काका खास करून त्यांचं नाव घेतलं आहे, शंभू काका गाजरे, हेमगिरे भाऊसाहेब आणि आमचे EBC मधले बंडू शेठ करपे, मिलिंद झगडे, मी स्वतः, आम्ही असंच बैठक झाली आणि आर्किटेक्ट धानोरकर, महेंद्र धानोरकर यांच्याकडे गेलो. त्यांनी अतिशय अल्प म्हणजे फी असं त्यांनी काही चार्ज केलीच नाही आणि अक्षरशः 15-20 वेळा व्हिजिट दिली आणि झपाटल्यासारखं काम केलं, मंदिर उभं राहिलं. नंतर नंतर असं झालं की अक्षरशः हातगाडीवाला जसं हातावर पोट आहे अशी लोक सुद्धा मोठ्या मोठ्या देणगी आणून द्यायची की तेव्हा म्हणजे गरजही राहिली नव्हती, तरी इतका ओघ येत होता. इथं कुठलंही ट्रस्ट नसताना मी या गोष्टीचा उल्लेख करू इच्छितो. खूप चांगलं झालं. नंतर आमच्या टीमनी पाताळेश्वरच्या पायऱ्या देखील केल्या. आता वैभवदादांनी सदावजारातलं एक मंदिर अप्रतिम उभं केलं, असं एक विधायक कार्य आहे. त्याच्यानंतर तुम्ही पर्यावरण इको फ्रेंडली जे सांगितलं, गणपती निर्माल्य विसर्जन असेल किंवा आत्ता जे तुम्ही गटाच्या बाबतीत आमचं समुपदेशन केलं, मी असं म्हणेन हे खूप चांगलं केलं. टीम आहे आमची EBCची, आमच्या तुम्ही कार्याची दखल घेतली, मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि तुमच्याकडून काही आमचा EBCचा म्हणून जर कुठे खारीचा वाटा जर असेल, आम्ही नक्कीच त्यात सहभाग घेऊ. धन्यवाद.
आर्थिक स्रोत हा एकच विचार न करता या ठिकाणी कोणताही खारीचा वाटा समाज प्रबोधनासाठी असेल तर तो देण्याचं या ठिकाणी संजय गांधी यांनी मान्य केले आहे. आणि सध्याचे असणारे EBCAचे उपाध्यक्ष संतोष नवले माझ्याबरोबर आहेत, पाहूयात ते या ठिकाणी आपल्याला काय सांगतायत. जुन्नर जनजागृती मंच असेल, I1 news असेल, यांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचा जागर करण्याचा प्रयत्न केला जातोय. या जागराच्या चळवळीमध्ये पाहूयात ते कसा सहभाग करतायत.
सर्वप्रथम मी आमच्या EBC तर्फे I1 न्यूजला धन्यवाद देतो की त्यांनी हा जो उपक्रम राबवला आणि त्यासाठी आम्हाला इथे चित्रीकरण केलं त्याबाबत. आणि EBCA तर्फे सर्वप्रथम मी आय वनच्या सगळ्या प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जुन्नरच्या परिसरामध्ये जेवढे आपल्या देवी देवतांचे मंदिर आहेत, तर माझं एक म्हणणं असं आहे की एक आव्हान आहे प्रदूषणाच्या बाबतीत जो उपक्रम चालवलेला आहे. आज घाटाची माती आपण ज्यावेळेस शेतामध्ये टाकू त्यावेळेस एक मांगल्याची प्रतीक आहे, एक घाटाची माती आहे. तर नक्कीच माझं एक म्हणणं असं आहे की ती जर नदीपेक्षा जर शेतामध्ये जर आपण टाकली तर आपण एक पॉझिटिव्ह थिंकिंग असं करू की ते शेतीतलं पीक जे येणार आहे हे नक्कीच चांगलं प्रकारचे येणार, कारण त्याच्यामधले सगळे 9 दिवसाचे जे आपले मंत्र उपचार जे आपण म्हणतो घरातले ते सगळे त्याच्यामध्ये असतात. आणि ती जर माती आपण शेतामध्ये टाकतो तर नक्कीच आपल्याला शेतीसुद्धा भरघोस पीक ही दिल्याशिवाय राहणार नाही. दुसरं म्हणण्याचा असा उद्देश आहे की जे वरसुबाईचं मंदिर जीर्णोद्धार झालेलं आहे, अशी बरीचशी मंदिरं परिसरामध्ये आपले आहेत की जे जीर्ण अवस्थेत पडलेले आहेत. तर कोणी काही सूचना केल्या भविष्यामध्ये तर EBCA त्याला नक्कीच साथ दिल्याशिवाय राहणार नाही अशा कामांना, की कुठं पडझड झाली असेल काय झाले असेल तर त्यांना नक्कीच ते जीर्णोद्धाराची कामं ला सहभाग EBCचा इथून पुढे पण राहील. आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जुन्नर हे ऐतिहासिक वारसा लाभलेला असल्यामुळे की याचं जेवढं प्रमोशन त्या मानाने आपण बाकीच्या पर्यटन क्षेत्रापेक्षा आपण तसं खूप मागे राहिलेलो आहे. आपलं प्रमोशन हे व्हायला पाहिजे आणि हे कोण करणार, बाहेरचे लोक येऊन तर येऊन निघून जातात. खरं प्रमोशन हे आपणच आपलं केलेलं पाहिजे, तरच आपल्याला इथं दुसरा पर्यटक किंवा बाकीचे लोक, भाविक लोक आकर्षित करता येतील. तर माझं नवरात्रीच्या दृष्टिकोनातून एवढंच आव्हान आहे की मांगल्याचं प्रतीक म्हणून जे उपक्रम गणपतीतही राबवला, आज आत्ताही नवरात्रीत राबवला, असेच उपक्रम I1 न्यूजनी सतत राबवत राहावे, त्यांना EBCची साथ नक्की राहील असं बोलून आभार मानतो.
पर्यावरणाचं प्रमोशन करायचं हा भाग त्या ठिकाणी ठीक आहे, परंतु हे सगळं प्रमोशन करत असताना आजूबाजूच्या परिसरामध्ये काही पर्यटक येत असतात, अनेक पर्यटकांकडून पर्यावरणाचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न केला असतो. या पर्यटकांसाठी किंवा जुन्नरवासियांसाठी याबाबत आपण काय सांगाल?
नक्कीच ज्यावेळेस बाहेरून पर्यटक येतात, आजही आपण आजूबाजूला पाहतो कुठं पत्रवळी पडलेले असतात, काही हे केलं असतं. आज नाही म्हटलं तरी पंतप्रधानांनी आपली एक स्वच्छता मोहीम देशाला दिलेली आहे, तर त्याचा याचा एक भाग म्हणून प्रत्येकाने एक जाणीवपूर्वक हे प्रत्येक नागरिकाचं एक कर्तव्य आहे की आपण जिथे कुठं केर कचरा करू नये आणि आपलं जेवढा परिसर आहे, स्वतःचं घर असो काय असो, हे स्वच्छच ठेवलं पाहिजे की जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. आज शिवनेरी किल्ल्यावर आपण जाताना पाहतो की पर्यटक येतात, रस्त्याच्या साईडला बऱ्यापैकी पाण्याच्या बाटल्या वगैरे पडलेल्या असतात, त्या गायी वगैरे कचरा प्लास्टिक खाऊन त्यांचा खूप हानी होती. तर या सगळ्या हानी रोखण्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की स्वच्छता आपण ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी स्वच्छता जर केली तर बाकीच्यांना बाकीचा परिसर स्वच्छ राहील आणि बाकीच्या व्यक्तींना त्याचा त्रास होणार आणि प्रदूषण आपलं चांगलं राहील. जुन्नरसारखं प्रदूषण म्हणजे जुन्नरसारखा निसर्ग मी म्हणतो महाराष्ट्रात कुठेही नसेल अशा प्रकारचा आपल्याला निसर्ग लाभलेला आहे. तर असा निसर्ग अबाधित ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी हे प्रयत्न केलेच पाहिजे.
म्हणजे दुसरं कोणी सुरू करण्यापेक्षा आपण आपल्यापासून सुरुवात करूयात, हेच या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सर्व जुन्नरवासियांनी नव्हे तर संपूर्ण देशभर देशातील वासियांनी प्रयत्न करावा.